पनवेल तालुक्यातील रिटघर गावात वीज चोरी करण्यासाठी टाकण्यात आलेला आकडा काढून मीटर जोडणी करण्यासाठी आलेल्या महावितरणच्या दोन कर्मचाऱ्यांना तेथील एका ग्रामस्थाने मारहाण केल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. जितेंद्र भगत वयवर्ष चाळीस असे या ग्रामस्थाचे नाव असून पनवेल तालुका पोलिसांनी त्याच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणून मारहाण व शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार देवराम वसावे वयवर्ष चाळीस हे महावितरणच्या पनवेल विभागाअंतर्गत नेरे शाखा कार्यालयात वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून काम करत आहेत. बुधवारी सकाळी देवराम वसावे आणि विकास कांबे हे दोघे महावितरणचे कर्मचारी धुंद्रे विभागातील थकीत वीज बिल वसुली करण्यासाठी गेले होते. त्यानंतर दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास ते रिटघर गावातील साईनाथ भगत यांच्या घरातील मीटर जोडणी करण्यासाठी गेले. यावेळी वसावे यांचा सहकारी विकास कांबे हे गावाच्या बाहेर असलेले ट्रान्सफॉर्मर बंद करण्यासाठी गेले होते, तर वसावे हे साईनाथ भगत यांच्या घरी मीटर जोडणी करण्यास गेले होते. यावेळी भगत यांच्या घरामध्ये बेकायदा आकडा टाकून वीज चोरी करण्यात येत असल्याचे वसावे यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे वसावे हे अनधिकृतपणे टाकण्यात आलेल्या वायर काढत असताना तेथे आलेल्या जितेंद्र भगत यांनी आकड्याची वायर काढण्यास विरोध केला, तसेच मीटर जोडणी न करण्याबाबत बजावले, तसेच त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली. यानंतर वसावे यांनी सहकारी विकास कांबे यांना फोन करून त्याला घडल्या प्रकाराची माहिती दिली, तसेच त्यांना त्या ठिकाणी बोलावून घेतले. विकास कांबे या ठिकाणी पोहोचल्यानंतर जितेंद्र यांनी त्यांनाही मारहाण केली. त्यानंतर दोघांनी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.